आई भराडी मातेचा. आतमध्ये घुसायला उभं राहायला पण जागा नाही या ठिकाणी.
प्रसिद्ध जत्रा म्हणण्यापेक्षा श्री आई भराडी देवीचं महात्म्य आहे जे लोकांना इथपर्यंत घेऊन येतं.
नक्कीच नक्कीच. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, दरवर्षी मालवण तालुक्यातील मसुरे गावात आई भराडी माऊलीची आंगणेवाडी जत्रा असते. या दोन हजार चोवीस साली देखील दोन आणि तीन मार्चला आहे आंगणेवाडी जत्रा. शनिवार आहे दोन तीन मार्च, शनिवार रविवार. आज तारीख एक मार्च. कुटुंबासहित संपूर्ण प्रवास होणार मुंबई ते कणकवली आणि तेथे गेल्यानंतर भराडी माऊलीच्या दर्शनासाठी थेट आंगणेवाडी जत्रेला. तर आम्ही तर चाललोच आहोत, तुम्ही सुद्धा येताय ना? चला तर मग एकत्र प्रवास करू. आणि ज्यांना यायला नाही शक्य झालं त्यांनी मात्र आवर्जून या माऊलीचे दर्शन व्हिडिओमधून घ्या. संध्याकाळचे सहा वाजले, सात साडेसातला निघायचं आहे ट्रेन पकडायला. आणि आजचा आमचा प्रवास होणार one two one double three Rocket Express म्हणजेच मँगलोर एक्सप्रेसने. ठाण्याला हॉल्ट आहे रात्री साडेदहाला, परंतु गर्दीचं गांभीर्य लक्षात घेता आम्ही मुंबईला जाणार आहे, मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. चला तर माझा तयारी करून घेतो, भेटूया थेट मुंबई सी एस एम टी. वाजले रात्रीचे आठ सत्तावन्न, नऊ वाजायला आले आहेत आणि आम्ही पोहोचलो फलाट क्रमांक चौदा नंबरला, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. नऊ पंचावन्नचा टायमिंग असून एक तास आहे, पण ट्रेन लागते फलाटला साडेनऊ किंवा सव्वा नऊ वाजता. आणि हो, या ट्रेनसाठी दोनच डबे जनरल आहेत, one two one double three पुढे आणि मागे. जो मागे कोच आहे ठाण्यासाठी आणि पुढे सी एस एम टी म्हणजे इथूनच. एस टू आमचं कोच असून एकाहत्तर बहात्तर नंबर सीट आहे आणि एक आठ नंबर पुढे, दोन साईड अप्पर आणि एक साईड लोअर. तर या ठिकाणी आईबाबा बसतील, मी पुढे बसतो. आमचा coach S two S one पुढे आहे ए सी आणि त्या पुढे आहे C S M T general डब्बा. ओ भाई ओ भाई, आतमध्ये घुसायला उभं राहायला पण जागा नाही या ठिकाणी, तुफानी गर्दी. हा डबा आहे जनरलसाठी, पूर्ण डबा पॅक झालाय, सगळे स्टँडिंगला आहेत ए टू झेड. आहे का जागा आतमध्ये दादा? एकूण क्षमता आहे शंभर जणांची, पण आतमध्ये दोनशे पेक्षा जास्त आपले कोकणवासी आहेत. सगळे स्टँडिंगला आहेत ए टू झेड.
दरवाजा कसा बंद करायचा आज मोठा प्रश्न पडलाय. हा, ही गर्दी काहीच नाही. मागच्या वर्षी मी प्रवास केला होता एकट्याने, पण संपूर्ण उभ्याने प्रवास केला मुंबई ते कणकवली याच मँगलोर ट्रेनने. आणि जनरल डबा कोणता, हाच सी एस एम टीला उघडणारा. असो, आपल्या आजच्या प्रवासाचा लोकोमोटिव्ह इंजिन आहे W A P four वॅप four. येवा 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 गावाला येवा.
अरे ट्रेन सुटली असते आता.
हा, म्हणून लवकर निघत असता, लक्षात ठेव कधी पण.
हे का धावा धावा दिलाय.
नऊ पंचावन्न ऑन टाइम आपली ट्रेन सुटली फलाट क्रमांक चौदा नंबरवरून. गणरायाचं नामस्मरण करत आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया, आई भराडी मातेचा जय असो, जय श्रीराम.
मोरया, विजय असो, जय श्रीराम.
सिद्धेश्वर. माझी सीट नंबर आठ. आई बाबा पुढे बसलेत आणि मध्ये बघा पॅसेज बघा. घरून लवकर निघालो होतो, या जेवायला या खिचडी भात.
काय ते अरे राईटला तुला सीट ना पाहिजे, काय सीट होतो
One one three three round Mumbai Mangalore superfast express है.
ठाणे या ठिकाणी दोन मिनिटाचं थांब असून जोपर्यंत मागे जनरल डबा भरत नाही तोवर ट्रेन सोडणार नाही. आता यापुढे काय कॅप्चर करता येईल की माहित नाही, गपचूपणे झोपून देऊ, कारण गर्दी तर बाई तुफानी होणार आहे.
काय ते
ठाणे गेल्यानंतरची सिच्युएशन. या भाऊंची तर जनरल तिकीट आहे. म्हणलं ये माझ्यासोबत, बघूया काय ते. टीसी दादा भेटले की नाही, <laughs> काय बोलले की नाही आज आंगणेवाडीसाठी?
भेटले भेटले. बोला आंगणेवाडीच्या जत्रे चाललोय तो जावा जावा.
हा चला, टीसी दादा मेहरबान झाले सगळ्यांवर. बघा किती तुफानी गर्दी या ठिकाणी. अर्धा कोच भरलाच आहे पूर्ण. पण प्रवासात बाई मजा येणार आहे. जनरल पेक्षा आज तगडे चार चांद लागणार आहेत. काही प्रवासी आहेत ते सुद्धा आंगणेवाडीला. हे असगणी कणकवली, तुम्ही दापोली संगमेश्वर चालले आंगणेवाडी जत्रेला. बोला आई भराडी मातेचा, गणपती बाप्पा, जय श्रीराम.
पहाटेचे तीन पंचावन्न झाले आणि पन्नास टक्के मँगलोर ट्रेन रिकामी झाली रत्नागिरी स्टेशनला. पनवेल गेल्यानंतर जी काही गर्दी झाली ती तर तोबा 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 तोबा, साधं चालायला जागा नव्हती. पण हां, या तुफानी गर्दीमधून देखील टी सी मात्र नक्की होते. ज्यांच्याकडे जनरल तिकीट असून स्लीपरमध्ये आले त्यांना मात्र मजबूत फाईन मारला आहे. ॲक्च्युली गर्दी का झाली माहिती का? आंगणेवाडी जत्रा आणि नाणीजधाम या ठिकाणी आहे. तीन मार्चला संत गजानन महाराज प्रकट दिन सोहळा, त्यानिमित्त कार्यक्रम आहेत. ही यात्रा आणि ती जत्रा दोघांची गर्दी मिक्स झाली काल या ट्रेनसाठी. रत्नागिरी गेल्यानंतर बघा गर्दी किती कमी झाली आणि नव्वद टक्के ट्रेन रिकामी होणार कणकवलीला. तर भेटूया कणकवलीला, पण मस्तपैकी एक निवांत झोप काढू. ठीक सकाळी सहा वाजता पोहोचलो कणकवलीला. शुभ सकाळ मंडळी फ्रॉम मसदे गावडेवाडी, म्हणजेच आमचं गाव. सकाळचे नऊ वाजायला आले आहेत. गर्दीचं प्रमाण थोड्या प्रमाणात कमी आहे, पण नंतर नंतर मात्र तुफानी. घरी आलो, पटकन आंघोळ केली, थोडा इंट्रोचा मेन पार्ट केला आणि लगेच दर्शनाला तयार. आणि दर्शनासाठी मी, आई बाबा आहोतच आणि आमच्या घरातले लहान लहान मुलगे.
चाळीस नंबर लक्षात ठेवा.
हा, नंबर लक्षात ठेवा.
हा
चला चप्पल काढून ठेवू. सर्वात महत्वाची गोष्ट चप्पल.
अकरा वाजता अकरा मिळत. आई पाच नारळ तोरण दे.
मालवण तालुक्यातील मसुरे गावाची आई भराडी देवी. दरवर्षी या जत्रोत्सवाला अनेक भक्तांची ये जा सुरू असते. नवसाला पावणारी, सर्वांच्या हाकेला धावणाऱ्या भराडी देवीचे दर्शन घेण्यासाठी अनेक भक्तजन या आंगणेवाडी जत्रेला हमखास येतात. दोन हजार चोवीस साली देखील दोन आणि तीन मार्चला ही जत्रा संपन्न झाली असून लाखो भक्तांची या ठिकाणी हजेरी लागली. कणकवली शहरापासून पस्तीस किलोमीटर तर मालवणपासून सोळा किलोमीटर अंतरावर आंगणेवाडी आहे आणि या ठिकाणाहून एस टी महामंडळाच्या पंधरा ते वीस मिनिटांनी बसेस सुरू असतात, जेणेकरून बाहेरून येणाऱ्या भक्तांची गैरसोय होता कामा नये. या वर्षी देखील एकूण नऊ ते दहा रांगा दर्शनासाठी आयोजित केल्या होत्या.
मालवण, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी या सर्वांसाठी वेगळी रांग, तर मसुरे गावातल्या लोकांसाठी वेगळी रांग आणि ज्यांची ही देवी म्हणजेच आंगणे कुटुंबीय यांसाठी देखील वेगळी रांग आयोजित केली होती. मी माझ्या कुटुंबासहित पहिल्याच दिवशी एक तास रांगेमध्ये उभे राहून माऊलीचे दर्शन घेतले. कोणतीही धक्काबुक्की न करता मनोभावे श्रद्धेने आई भराडीचे नामस्मरण करत दर्शन घेतलेच, सोबत प्रसाद देखील बाहेर दिला गेला. फायनली एक तास रांगेमध्ये उभे राहत माऊलीचे दर्शन झाले आणि दर्शन करून मन एकदम प्रसन्न. माफ करा, आतमध्ये गाभाऱ्यात व्हिडिओ शूटिंग म्हणा किंवा फोटो घेण्यास सक्त मनाई आहे. येणाऱ्या भक्तांना तर आहेच, पण माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे हे सुद्धा आले होते, त्यांना सुद्धा परवानगी दिली नाही. मस्तपैकी मालवणी खाजा घेऊ, बघू टेस्टला कसं आहे. पोट पूजा करण्यासाठी आम्ही आलो आहोत हॉटेल कांदळकर. मस्तपैकी जेवण घेऊ. शाकाहारी थाळी मागवली आहे आणि या ठिकाणी आपले सबस्क्राईब भावकी आहेत. दादा, आपलं नाव?
हिमराज सावंत.
आणि इकडचे मसुरा.
हा, मसुऱ्याचे मंगलेश परब आणि प्रशांत मयेकर.
वा वा, मस्त. कसे वाटतात व्हिडिओ?
आता मी खरा मी देवगडचा आहे ॲक्च्युली, देवगडचा अडपीड गावातला. पण माझं लग्न झाल्यानंतर मी इकडे मसुरे गावात महेश बागवे यांच्या घरी सत्तावीस वर्ष येतोय दरवर्षी.
अच्छा.
एकदा आल्यानंतर मी माझे मित्र मंगलेश परब, प्रशांत मयेकर हे दरवर्षीप्रमाणे येतोय.
वा वा,
आमची श्रद्धा आहे, न चुकवता हा वार्षिक कार्यक्रम आम्ही करतो वगैरे.
मस्त.
एक देवाचं दर्शन पण होतं, देवीचं दर्शन पण होतं आणि आता आम्हाला आनंद मिळतो वगैरे.
वा वा, छान दर्शन झालं ना मस्तपैकी निवांत.
दर्शन झालं, चांगलं झालं, मस्त व्यवस्थित. आणि आंगणे कुटुंबाने चांगला व्यवस्थित पार पडतात दरवेळी. आणि दर्शन झालं की या कांदळकर याच्यामध्ये
हा कांदा भजी बरोबर.
खास करून.
आई भराडी मातेचा विजय असो. शाकाहारी थाळी, मस्त जेवण, दोन पोळी, भात, भाजी, दोन भाजी, डाळ, सोलकढी आणि लोणचा, कोशिंबीर या मस्तपैकी जेवण केलेलं आहे. संध्याकाळी लागतो प्रसाद आंगण्यांच्या घरी.
हा, थोडं वाईट नियोजन केलं पाहिजे.
फायनली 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 कालचा तुफानी गर्दीतून आपल्या रॉकेट एक्सप्रेस म्हणजे मंगलोर एक्सप्रेस प्रवास झाला. आल्यानंतर ताबडतोब गावी आलो, फ्रेश झालो, लगेच एस टी पकडली आणि गेलो आई भराडी माऊलीच्या दर्शनाला. एक तासामध्ये दर्शन झाले. नंतर मग थोडी शॉपिंग केली, जेवण केले आणि भर उन्हामध्ये इतका कंटाळा आला, म्हटलं आपण गपचूप घरी जाऊन मस्तपैकी निवांत आराम करू आणि संध्याकाळी पुन्हा एकदा जत्रेचा एक आनंद घेऊ. संध्याकाळचे सव्वा पाच होत आले आहेत. मसदे आमचा गाव हा मेन रोड कणकवली मालवण आंगणेवाडीसाठी गाड्यांची बघा, प्रत्येक एक एक सेकंदाला ये जा ये जा सुरू आहे, एक एक सेकंदाला. सेंट्रल रेल्वे वाल्यांनो, पाहिलीत ना काय गर्दी असते जत्रेसाठी कोकणवासियांची. तीन डब्यातली माणसं एकाच डब्यामध्ये, ऑप्शन नाही म्हणून तर स्लीपरमध्ये, तिथे सुद्धा जबरदस्त फाईन मारण्यात आला. निदान आता तरी सुधरा, दोन दोन डबे लावा जनरलचे. मगाशी एस टी गेली, आता दोन एस टी आले आहेत. आर्या दुर्गा लक्झरी बस पण आहेत. नशीब थांबली भाऊ. एसटीने प्रवास झाला आंगणेवाडी जत्रेपर्यंत. माझ्या घरापासून फक्त पाच किलोमीटर अंतर आहे. तिकीट भाडे पण सांगतो, दहा रुपये प्रति व्यक्ती, महिलांना पन्नास टक्के, बाकी सर्व विशेष सवलती लागू. ह्या ज्या बसेस आहेत कणकवली आग्रातून आहेत, मालवण आग्रातून आहेत, कुडाळ, वेंगुर्ले, सावंतवाडी, देवगड, अगदी कोल्हापूर, गगनबावडा या ठिकाणून देखील बसेस मागवल्या आहेत विशेष. त्यामुळे जो रेग्युलर टाइम आहे त्या चालू आहेत की माहीत नाही, पण आंगणेवाडी यात्रा स्पेशल नक्कीच दोन दिवस सुरू आहेत. गर्दीचं प्रमाण बघताय, यापेक्षा दुप्पट गर्दी रात्री होणार. नेमके किती होते ते जाणून घेण्यासाठी आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्याआधी माझ्यासोबत एकत्र बोला, आई भराडी मातेचा विजय असो.
भक्तीची गंगा वाहते बघा हो निर्मळ मनाची. भक्तीची गंगा वाहते बघा हो निर्मळ मनाची.
कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची.
जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका मालवण, मसुरे या गावात.
मसुरे या गावात, मसुरे या गावात.
आंगणेवाडी जत्रेसाठी मुंबई, ठाणे, रायगड, दापोली, रत्नागिरी, गोवा, कारवार येथून भक्तगण येत असतात. माऊलीचे दर्शन करून रात्रभर भरणाऱ्या मनोरंजनात्मक गोष्टींचा देखील पुरेपूर आनंद घेतला जातो. आता जत्रा म्हटली की कोकणातील संस्कृती, खाद्यपदार्थ, खेळण्यांच्या वस्तू, चैनींच्या वस्तू, अनेक प्रकारची प्रदर्शन सेवा असणारच. आणि नेहमीप्रमाणे एकूण तीनशेहून अधिक स्टॉल्स, हॉटेल्स या जत्रेमध्ये भरली गेली. कोकणचा मेवा म्हणजेच मालवणी खाजा, लाडू हे तुम्हाला प्रत्यक्षात लाईव्हमध्ये बनवून दिलं जातो. सोबत जिलेबी, शेंगदाणे, खडखडे लाडू, चुरमुरे लाडू, सर्व काही अन्य पदार्थांचा समावेश या जत्रेमध्ये पाहायला मिळाला. आंगणेवाडी जत्रेमध्ये या गोष्टींचा आनंद घेतातच, पण रात्री महाप्रसादाचा देखील आनंद घेतला जातो. तर आमच्यासोबत जॉईन झाले लक्झरी लवर सौरभ गेमर्स.
कधी आम्हाला पण बनवून द्या लिव्हरी चांगले बनवून. <laughs> कधी आला?
कधी बोलशील तेव्हा आपण आलो मी काल अं, स- काल मी सकाळी आलो.
अरे वा वा, छान छान. जीवदानी नाही आपला शिरोडा.
वेंगुर्ला.
अरे वा, छान छान. मित्र आहे का? अच्छा, मालवणमधून. जबरदस्त जबरदस्त. हा, रात्री ठीक नऊ वाजता प्रत्येक आंगणे कुटुंबातील घरातून देवीसाठी नैवेद्य आणला जातो आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे हा नैवेद्य बनवताना तोंडातून एकही शब्द निघता कामा नये. न बोलता हा संपूर्ण नैवेद्य बनवला जातो आणि त्या नैवेद्याला प्रथेप्रमाणे पूजा करून त्यांना नमस्कार करतात आणि घरातील माऊलींच्या हस्ते देवीला नैवेद्य दाखवला जातो. पूर्वी हाच नैवेद्य भक्तांना भिक्षाप्रसाद म्हणून उडविला जायचा, परंतु अपमानकारक होत असल्या कारणाने आज आंगणे कुटुंबाच्या घरी भक्तांना पोटभर जेवण दिले जाते आणि त्या जेवणाच्या ताटातच देवीकडून मानून आणलेला नैवेद्य प्रसाद म्हणून दिला जातो. खरंच ज्यांनी घरोघरी जेवणाची प्रथा राबवली त्या सर्व आंगणे कुटुंबियाचे मनापासून आभार.
भोपळ्याचे वडे घेऊन सवे महाप्रसाद आईला,
महाप्रसाद आईला, महाप्रसाद आईला.
मशाल पेटत पुढे हो जाई सोबत करता भक्तांची.
कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची.
पोटभर जेवण करून मनसोक्त आनंद घेत मजेशीर एंटरटेनमेंट गोष्टींचा आस्वाद घेतला, जसे की शंभर रुपये भरून ब्रेक डान्स. आई भराडीच्या कृपेने आमचे परम मित्र संदेश साहेब भेटले. बऱ्याच वर्षांनी भेटला तुम्ही भांडूपासून.
आम्ही दरवर्षी भारी वाटलं.
छान वाटलं. कसं वाटलं द- दर्शन घेता तुम्ही?
म्हणजे इकडे सगळे भक्तभाविक येतात ना, अं, म्हणजे एवढी सुप्रसिद्ध जत्रा म्हणण्यापेक्षा श्री आई भराडी देवीचं महात्म्य आहे जे लोकांना इथपर्यंत घेऊन येतं आणि खरंच लोकांचं दर्शन, लोक दर्शन घेऊन आहे ना, भराडी आईचा आशीर्वाद घेतात असं मला तरी वाटतं.
नक्कीच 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 नक्कीच.
आणि भारी environment, positive vibes, spiritual vibes experience करायचे असतील ना तर कोकणातल्या अशा जत्रांना तुम्हाला भेट द्यावी लागेल. त्यातल्या त्यात आंगणेवाडीची जत्रा तर जगप्रसिद्धच आहे.
हो हो. आणि आमच्यासोबत अजून आहेत बरेच मित्र. आपलं नाव दादा?
शुभम साखरकर.
शुभम, तुमचं युट्यूब चॅनल आहे का?
साखरकर.
कोणतं?
शुभम साखरकर vlog.
अच्छा, साखर. कोणतं गाव तुमचं?
Shubham Sakharkar vlog.
नाही नाही, गाव कोणतं?
Guhagar, proper Guhagar.
गुहागरचे. अरे वा, छान.
माझा भाऊ स्पेशली तुमचे व्हिडिओ बघतो.
अरे धन्यवाद धन्यवाद.
काटीला आहे आणि तो खास सगळे व्हिडिओ बघतो टोटली.
अरे धन्यवाद धन्यवाद.
एक ना एक दिवस
असंच आपलं प्रेम कायम असो, आपला प्रवास सुद्धा असंच कायम असो.
नक्की नक्की नक्कीच भेटून छान वाटलं तुम्हाला.
आणि ते सुयोग भाई, नमस्कार. यावर्षी बऱ्याच लोकांचं आकर्षण दीड टनाचा रेडा बघायचा आणि सहा किलोचा कोंबडा. बघूया म्हटलं काय आहे नेमकं, ते पाहण्यासाठी गेलो कृषी मेळा प्रदर्शन या ठिकाणी. आणि खरंच बारामती स्पेशल, वय फक्त बारा पण सहा किलो वजनाचा कोंबडा बघायला मिळाला. पण याच प्रदर्शनामध्ये आपला मराठी माणूस देखील उद्योगामध्ये पुढे येतोय हे सुद्धा पाहायला मिळाले. माऊली माफ करा, आपण जत्रेचा व्हिडिओ पाहिलात, पण मुख्य आकर्षण आई भराडी माऊली. काही प्रथेचा मान ठेवत नियमांप्रमाणे चालत देवीचा किंवा गाभाऱ्यातील परिसराचा फोटो घेण्यास सक्त मनाई आहे. फक्त सामान्य माणसांनाच नव्हे तर मुख्यमंत्री साहेबांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील फोटो घेण्यास सक्त मनाई केली होती. असं काही आजचा एक आंगणेवाडी जत्रा, प्रथा, परंपरा यांची शॉर्ट बट स्वीट माहिती आवडली तर व्हिडिओला आवर्जून एक लाईक करा. पण त्याआधी सांगू इच्छितो, खाण्यासाठी आंगणेवाडी जत्रेला खूप काही आहे, परंतु राहण्यासाठी गैरसोय मोठ्या प्रमाणात आहे. आंगणे कुटुंबातून तुमच्या ओळखीचे असेल तर ठीक, नाहीतर मालवण, कणकवली या ठिकाणी हॉटेलला तुम्ही थांबू शकता. पण यावर्षी खरंच अनेक भक्तांची चिंता मिटली, ते म्हणजे नवीनच बांधण्यात आलेल्या सुलभ शौचालयामुळे. मोफत या ठिकाणी आंघोळीची प्लस बाथरूम, वॉशरूम, टॉयलेट या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. फायनली मस्तपैकी पूर्ण जत्रा फिरून बघा, वाजले मध्यरात्रीचे तीन सव्वीस आणि किती शांतता मंदिर परिसरात. मंदिराचा बाहेरील परिसर, आतमध्ये भक्तांची दर्शन घेणे सुरूच आहे. भक्तजन दर्शन घेत आहेत आई भराडी माऊलीचे. आणि वरती आम्ही आज सकाळी असे रांगेमध्ये आलो होतो, तिथून असं वरती चालत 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 इकडं खाली उतरलो, मग माऊलीचे दर्शन घेतले. बरोबर एक तास लागला आणि आता बघा किती शांतता. सो दर्शन करायचं असेल तर पहाटे पहाटे या, सहाच्या आधी निवांत दर्शन होईल. तर गर्दीचं प्रमाण कमीच आहे. पुन्हा घेऊया माऊलीचे दर्शन. मुंबईपासून आंगणेवाडी प्रवास करायचा असेल तर सर्व गोष्टी मिळून दोन हजार रुपयेपर्यंत खर्च येतोच. फक्त जत्रा नाही तर तुम्ही कधीही कोणत्याही महिन्यात या ठिकाणी माऊलीच्या दर्शनाला येऊ शकता. आता माझ्यासोबत सर्वांनी एकत्र बोला, आई भराडी मातेचा विजय असो. तर असं काही मुंबई ते कणकवली मंगलोर एक्सप्रेसचा प्रवास असं बोलू शकतो आपण की मंगलोर एक्स्प्रेस झाली आंगणेवाडी एक्स्प्रेस, त्यानंतर आई भराडी माऊलीचे दर्शन. दोन आणि तीन मार्चला आहे आंगणेवाडी जत्रा. आज तीन मार्च, गजानन महाराज प्रकट दिन सोहळा. बोला गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. मग तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून पुरेपूर माहिती देण्याचा प्रयत्न कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आई भराडी माऊलीचा विजय असो हे सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. ज्यांना ज्यांना आंगणेवाडी जत्रेला यायला नाही मिळाले नक्कीच त्यांनी हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. मग बघताच काय, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्रथमच आपल्या चॅनलला भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आणखी एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम.